कोणी आम्हाला खायला वगैरे दोन नाही सगळ्यांची तेच आहे सगळ्यांची त्या काही फरकाने फक्त इकडे तिकडे नाहीतर ह्या ठिकाणी दुसरा कोणी फार श्रीमंत माणूस येणार नाही ज्याला जाणीव आहे ज्याने दिवस काढले तोच इथे या ठिकाणी येणार आहे कारण ही कलगी तुरा नमन या मातीतलं आहे आणि तुम्ही सगळे त्या मातीतले त्या लाल मातीतले आहेत आणि सगळे आपल्या गरिबीची पोरं आपण शेतकऱ्याची पोरं आणि त्यावेळेला मात्र आपला वाढ गरीब असला गरीब असला तरी सुखानं पाच पाच पोरं सहा सात पोरं सात पोरं एकत्र खायचे हे डेवाकडे का व्हायना दोन घास का व्हायना आणि आता काय झालं पैसा आला आमच्याकडे भाव एक बंबुलीला रूम दुसऱ्या भावाची विराला रूम मुंबईला रूम नोकरी धंदा पद्धतशीर पगार पाणी पण आता काय झालं दादा हे वर्षी तू जा सगळी वरसॉल तू कर पुढच्या वर्षी मी जाई शिमगा गणपती मी करेन आणि काय झालं या व्यवहारामुळे नाती दुरावली एकोपा हे सण का होते सण त्याच्यासाठीच होते की पूर्ण कुटुंबाने एकत्र यायचं नाहीला जाय आता काय करणार कारण आपली जीवनशैलीच तशी झाली तो गण तुमच्या चरणाशी सादर करतोय लक्ष असावं कोणी गणेश कोणे एके काळी गणेशा घरचे सारे जण अरे कोणे एके काळी गणेशा घरचे सारे जण मिळून साजरा करत होते तुझारे गणपती सण आता सण आळी पाणी ਆਤਾ ਸੜ ਆਲੀ ਪਾ

गोकुळ फसते घर खूप जुळून मन हेच सुखाचे दिस चार हेच सुसाचे क्षण आता सण हे आळी पाणी

सारे जण कोणी गणेशा घरचे सारे जण मिळूर साजरा करतो तुझारे गणपती सण मिळूर साजरा करतो तुझा रे गणपती